साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव साऱ्या.
सगळ्यांना माझा जय भीम.
युग पुरुष, समाजशास्त्रज्ञ, विश्वभूषण, घटनाकार, बोधिसत्व, the symbol of knowledge, Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उत्सवाच्या निमित्ताने सर्वजण या कार्यक्रमामध्ये सर्वांचा हिरिरीने सहभाग आहे. आपल्या सर्व सन्मान या ठिकाणी केला जातोय. या सन्मानाचा स्वीकार आपण या ठिकाणी करायचा आहे. त्याचप्रमाणे बजरंग दल पिंपरी पेंढार यांच्या वतीने हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. धन्यवाद.
साधू साधू. भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा. नमो बुद्धाय. जय भीम. पुढील कार सूत्र संचलन.
पुष्पहार अर्पण करण्यात जाणार आहे. श्रीराम मित्र मंडळ आणि.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयांपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयांपि धम्मं शरणं गच्छामि. दुयामि तृतीयांपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयांपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयांपि संघं शरणं. माता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामे।
रुपये खर्च करत असताना थोडी व्यवस्था बाबासाहेबांचा विचार आणि त्या जागराची करा. थोडी व्यवस्था महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांचा जागर झाला पाहिजे. संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिले, त्याच्यामध्ये बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. आपल्या समाजाला, गावकऱ्यांना कळलं पाहिजे. शिवाजी महाराजांना साडेतीनशे वर्ष झाले तरी आपण त्यांच्या नावावरती आजही जीव द्यायला काय तयार आहोत, हे बहुजन समाजातल्या लोकांना कळलं पाहिजे. आणि ते कळण्याकरता बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, हा भीम उत्सव आहे. तुम्ही कस शांततेने मला एवढ्या गडबडीमध्ये जरी ऐकलं तरी मी तुमचा सर्वांचा आभारी आहे आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराज.
सेवा संघ पिंपरी पेंढार यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होत आहे. ह्या दोन्ही व्यक्ती इतिहासामध्ये अतिशय महान आहेत. त्यांच्याविषयी थोडक्यात बोलणं यासाठी आपणाकडे शब्द अपुरे ठरतात. अनेक विद्वानांनी यावरती पीएच डी साजरी केलेली आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी रामजी सपकाळ आणि भीमाई यांच्या पोटी विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. त्यावेळीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याचा जर विचार केला तर गावकुसाच्या बाहेर राहणारे संपूर्ण मागासवर्गीय व्यक्ती यांचं जीवन अतिशय कष्टमय होतं. यांची सावली सुद्धा अंगावर जर पडली तर लोक या ठिकाणी अपवित्र होत होते, परंतु यांना या ठिकाणी सर्वोच्च सन्मान जर प्राप्त करून दिला असेल तर ते एकमेव भाग्य विधाते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी एक मंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जो वाचेल तो शिकेल, त्याचाच उद्धार होईल. आज या ठिकाणी की जम्मू काश्मीरमध्ये.
अखंड महाराष्ट्राचं, आपल्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर संपूर्ण देशाची व्यवस्था चालते, असे भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त विद्य संयुक्त विद्यमा जयंतीच्या निमित्ताने उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेले सर्वच मुंबई पुणेवरून आलेले सर्वच आपले ग्रामस्थ, परिसरातून आलेले सर्व ग्रामस्थ, खरं तर दरवर्षी मोठ्या आनंदाने हा कार्यक्रम उत्साहाने चांगल्या नियोजन पद्धतीनं साजरा केला जातो. दोन दिवस कार्यक्रमांचं आयोजन आपले भीमज्योत सेवा संघाचे अध्यक्ष विनोद तपासे असतील, बाळासाहेब तपासे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, सर्व तरुण मित्रमंडळ असेल, त्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या प्रकारे ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुंबई पुण्याला असलेले सर्वच रहिवासी, आपले तपासे, वाहुळ वाहुळ सगळेच आवर्जून ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात आणि ह्या कार्यक्रमात चांगल्या प्रकारे आनंद घेतात. दोन दिवस अतिशय चांगल्या प्रकारे मिरवणूक, काल आज मिरवणूक झाली, अतिशय भव्य दिव्य स्वरूपाची मिरवणूक असते आणि असाच ह्यापुढे कार्यक्रम चालू राहो. आपल्या माजी आमदार वल्लभ शेठ ते अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आपल्या परिसरात भरपूर कामे झालेली, आपण सभा मंडप असेल, अजून बरीच कामे झालेली आपण हे केलेत. आणि ज्या ज्या वेळेस आपण आमच्या ग्रामपंचायतीकडे मागणी असती, अध्यक्ष असतील, त्यांचे सहकार्य असतील, नेहमीच त्यांच्या समस्या मिटवण्याचं काम नेहमीच ग्रामपंचायत करीत असती. त्यांनी असाच हा कार्यक्रम चालू ठेवो. या कार्यक्रमासाठी मी मनापासून माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, आपणा सर्वांच्या उपस्थितांच्या सर्व ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर इयत्ता दुसरीमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक कैवल्य अमोल कुटे पंच्याण्णव टक्के गुण रोकडे. त्याचप्रमाणे मानस तेगल या ठिकाणी बळगट याही विद्यार्थ्यांनी स्टेजवरती उपस्थित.
क्रमांक श्रेया सचिन कोटे, सलोनी राजकुमार गौतम या विद्यार्थ्यांनी स्टेजवरती उपस्थित व्हायचे. आपणही या ठिकाणी उपस्थित व्हायचे. आरुष कुटे, काही त्यांचं बक्षीस त्यांच्या पालकांनी या ठिकाणी स्वीकारलेलं असेल किंवा नंतर या ठिकाणावरून येऊन आपण पालकांनी बक्षीस घेऊन जायचं. हे गाणं प्रसिद्ध केलं अशा गायत्रीताई शेलार यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आणि आज आपल्या या ठिकाणी पीडब्ल्यू डी अधिकारी म्हणून स्वप्नील खंडू दुर्गुडे या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत.
या ना.
आपलं सरसे स्वागत. सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार सन्मान सोहळा संपन्न भरती झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी श्रद्धा चंद्रकांत जाधव या विद्यार्थिनीचा सन्मान आपण करायचा आहे. राहुल शेठ जाधव, आपल्याला विनंती असेल श्रद्धा चंद्रकांत जाधव हिचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. त्याचप्रमाणे तनुजा महादू दुर्गुडे आणि स्वप्नील खंडू दुर्गुडे यांचाही सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
झालं.
पेंढारगावचे प्रथम नागरिक सौभाग्यवती सुरेखाताई वेटेकर. त्याचप्रमाणे विन्नर सहकारी साखर कारखान्याचे संचालक राहुल शेठ जाधव आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. आपल्याला विनंती असेल तोही सन्मान या ठिकाणी करायचा. दत्ता चव्हाण सर यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी दिनेशजी तपासे आपल्या हस्ते या ठिकाणी प्रशांत साहेब यांच्या समवेत आलेले जे पाहुणे मंडळी आहेत आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय.
घ्या. हो घ्या.
मृणाल तपासे आपल्याला विनंती असेल हा सन्मान आपल्या हस्ते या ठिकाणी करायचा आहे.
हो घ्या ना. दोघं. मृणाल घे ना. दोघं.
सन्माननीय वाजगे साहेब आणि आपल्या समवेत आलेले या ठिकाणी या ठिकाणी प्रकाश वेटेकर यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. बाळासाहेब तपासे आपल्याच हस्ते हा सन्मान या ठिकाणी. पत्रकार संतोषजी दुर्गुडे यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. प्रशांत तपासे आपल्या हस्ते हा सन्मान करायचा आहे.